नमस्कार मंडळी, गावरान एक अस्सल चवमध्ये तुमचं स्वागत आहे.
आणि रात्री हे आणि ह्यांच्या मामाचा मुलगा खेकडं पकडायला गेलेली, खूप सारं खेकडं पकडून आणले ती. आणि मी मिक्सरवर बारीक करते की नाही, आणि तुम्हाला त्याची रेसिपी पण मी एकदा दाखवल्या. आमच्या आई कशा करते तुम्हाला दाखवते, इतकी भारी आणि इतकी टेस्टी लागते की नाही तशी कढी केलेली खेकड्याची. चला तुम्हाला दाखवते, लय मस्त करतात. म्हणजे म्हणजे जुन्यातली जी लोक असतात का नाही, ती काही मिक्सरच्या मिक्सरच्या नादाला लागत नाही, ती अशी हातानं करतेच बघा. चला तुम्हाला दाखवते.
वाटला
अहो अहो
हम्म. हम्म. गबस की.
माझं नको घेऊस, माझी नुसतं चेचरेल की की नुसतं.
असं असं ते भारी दिसतंय सखी.
कशाच भारी, कशाच भारी आहे ग, नाही बाय.
आई लागले त्या हे असं चेचायला.
मला काय म्हणायला लावू नको, <laughs> माझा शब्द जरा गावंढळ येते ते.
<laughs> असं ते गावंढळ काय होतंय त्याला. हे बघा, हे खेकड आहेत. हे किती असतील हो आई खेकडं?
तरी एक किलो असतील.
ही एक किलो खेकडं आहेत बघा. हे सकाळी स्वच्छ करून दिले ती. मी एका आधीच्या व्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवलं खेकडं कसं स्वच्छ करायचं ते म्हणून. आणि हे बघा, हे खेकडं ह्याच्यामध्ये टाकले त्या आईने आणि चेचायला लागले त्या. ते मिक्सरवर करते पण त्याची जी कवच असते ती का नाही, ती तशीच थोडी थोडी राहते ती आणि थोडी कचकच लागते. त्यापेक्षा का नाही हे लय भारी असते, पण आम्हाला येतच नाही हे करायला. आईना येते नाही. ते कवच असते ते बघा, त्या कवचांवर ती पण काहीतरी असते का नाही तसलं, त्या कवचांमध्ये भरून काहीतरी करायचं बघा.
ही असते म मधला भाग, हे मधला भाग असतं, ह्यात बेसन पीठ घालायचं आणि बरं हां ह्याच्यात भरून घ्यायचं आणि ते तसंच कढीमध्ये टाकायचं, म्हणजे मस्त लागतं.
हा, ह्याच्यातच वे. हा हा होय,
हां
ते येते तुम्हाला करायला?
नाही बाई मी केलेलं, पण ते अक्का कवा तर केले.
हा, करायचं ना.
हां काय लई वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
होय.
नाही एवढं आपल्याला येतंय तेवढंच मी म्हणते, मला ये नाही येत ते नाही.
हम्म.
मिक्सरवर केलेल्याची बी चव आणि असं हे चिचून केलेल्याची बी चव लई फरक आहे. आणि मस्त लागतं चिचून केलेली ते खेकड्याची कढी, आणि चिचूनच करायचं, चवदार होती. सगळे आधी चिचून घ्यायचं.
सगळं चेचून घ्यायचं.
काय सांगू,
त्यातलं काय काढलं ते
हे असं चेचलेलं हे असं पाणी त्यातलं काढायचं.
त्यात पाणी वतायचं काय.
हम्म असं पाणी ओतून करायचं,
आणि हे बघा, हे बघा सगळा ही काय वरची कवच असते ती का नाही, ही सगळी निघून जाते.
पुन्हा आणि चेचायचं, त्यात राहतो असं दोनदा तीनदा चेचायचं.
हे अजून एकदा चेचायचं. होय,
हां तेव्हा ती पाक निघते.
आणि असं आम्ही हातानंच गाळून घेतो, एक कवात सुद्धा पडत नाही आमचा. असं हातानं साफी करायचं, ते कवच येत नाही काय नाही, चवच लागत नाही ती. तुमचं मिक्सर मधलं बा बघा काय खलबत्त्यातलं बी खोबरं चेचलेलं, लसूण चेचलेलं, जिरं ही ती बी चव बघा. मसाला मसाला आमचा नुसतं जिरं, खोबरं आणि लसूण एवढंच असतो आमचा मसाला. कोथिंबीर असली तर असली, नाही तर नाही.
भाऊजी
असं बाहेर मार.
भाऊजी हसायला लागले बघा. हसलं तर हसलं, नाही तर नाही.
हो, असलं तर असलं, नाही तर नाही. हे पहिल्यातली प्रथा आहे आमची, आम्ही जास्त मसाला वापरत नाही.
तर आत्याबाई आमच्या लागले त्या मसाला तयार करायला, त्या चाललेल्या वैरण काढायला. म्हटलं एवढं करून द्या मसाला.
तिकडे बघ की, इकडे समोर बघितलं आपलं आमचं दोघीचं बोट व्हायरल करायचं, धुवून काढायचं.
बघितले की यातलं सगळं घेतलं काय?
हा, त्याच्यातलं ताटातलं सगळं घेतलं.
हा
आता हे धुवून घ्यायचं आणि पुन्हा आणि एकदा चेचून बघायचं काय राहिलंय का त्यात.
हा हम्म. हे बघ अजून एकदा हात निघतंय वे.
हम्म ते कवचं पा बा पाक ही वस्तू चेचायचं, पांढरी पांढरी वस्तू.
हा होय, म्हणजे पूर्ण बारीक बारीक होईपर्यंत.
हम्म हम्म
आत्या बसलेल्या मसाला करायला. मसाला काय जास्त नाही, म्हणजे हे जिरं आहे बघा, त्यातलं निम्म जिरं घ्यायचं. हे आता जिरं आधी बारीक करून, आमचं मिक्सरचं भांडं फुटलंय बघा मित्रांनो, असू देईल तरी पण आम्ही असं हात लावून करतो. आणि जिरं थोडंसं बारीक झालंय, आता ह्यात आपण खोबरं टाकूया. खोबरं टाकलंय.
फ्रीजच्या आधीच घ्या वाट.
हे बारीक झालाय मसाला. जाऊया आता. आपल्याला कढी करायसाठी जे पाणी पाहिजे ते तयार झाले बघा. आणि ही सगळं कवच आहे ती, म्हणजे ही आता वेस्टेज आहे, म्हणजे आता टाकून द्यायचं. ह्याच्यातला जो अर्क असतोय ना खेकड्याचा, ती सगळा ह्याच्यात आहे बघा. आता काढून घेतलाय. हे बघा लसूण आणि खोबरं, जिरं, त्यात काय टाकले, तेल टाकले, हे तेल.
तेल टाकते. जुनी पद्धत आमची. लागले कढी.
काय
असं घट्ट वर आल्यागत होतं ती असं बारीक करून घ्यायचं.
हा
उकळी येते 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 म्हणजे एकसारखी होती.
कोथिंबीर थोडीच आहे. आज सोमवार आहे, है की नाही?
हम्म.
उद्या मंगळवार असल्यामुळं आज काय भाज्या बिज्या सगळ्या संपल्या, त्या थोडीशी होती ती टाकल्या.
असं घट्ट येतं, एकसारखं हलवायचं म्हणजे ते एकसारखी कढी होती. मी येणार, आबाई येणार, विकास येणार जेवायला.
आई आईंचा व्हिडिओ केलाय.
हे बाय माझं केलंय, मला नको म्हणते मी तर असं आहे का नको मस्त आहे बघ. एखादी
एक नंबर झाल्या कढी.
अरे अशी कढी लई भारी लागते बरं का.
चवच येते खलबत्त्यात.
कसलं भारी झाल्या, माझी नाही एवढी भारी लागत.
मिक्सर मध्ये नाही.
आता मी पण अशी करायला बघते मला तर.
काल बघितलंच का?
तर मित्रांनो, कढी म्हणजे कढी झालेली, त्यात काय विषयच नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.